मायानगरी मुंबईत अनेक जण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी येतात, पण यातील अनेकांकडे मुंबईत हक्काचं घर, माणसं नसल्याने त्यांना नातेवाईक किंवा भाड्याच्या खोलीत दिवस काढावे लागतात. असे लोक मुंबईतील वडापाव, इडली, डोसा खाऊन आपले दिवस काढतात. यामुळे मुंबईत सकाळच्या वेळी अनेक ठिकाणी इडली, मेदूवडा, डोसा, उत्तप्पा, वडापाव घेऊन फिरणारे फेरीवाले दिसतात, ज्यांच्याकडे अगदी 20 रुपयात पोटभर इडली, मेदूवडा प्लेट मिळते. पण हे पदार्थ विकताना फेरीवाले स्वच्छतेची किती काळजी घेतात असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण सध्या सोशल मीडियावर मुंबईत इडली, मेदूवडा विकणाऱ्या एका फेरीवाल्याचा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जो पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हे लोक कशाप्रकारे ग्राहकांच्या जीवाशी खेळतात. नमस्कार, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आले आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ, कारण आपला विषय आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका फेरीवाल्याने इडली, मेदूवड्याचा मोठा टोप एका सार्वजनिक शौचालयात ठेवला आहे आणि तो तिथेच लघुशंका करण्यासाठी गेला. मुंबईतील सार्वजनिक शौचालयांची अवस्था पाहिल्यास अतिशय घाणेरडा वास, त्यात लोकांची सतत ये जा. इतकंच नाही तर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी येणारे लोक या सार्वजनिक शौचालयांचा वापर करतात. अशा गलिच्छ प्रकारच्या शौचालयात फेरीवाले ग्राहकांना विकण्यासाठी ठेवलेल्या इडली, मेदूवड्याचा टोप ठेवला होता आणि तोच टोप लघुशंका करून आल्यानंतर पुन्हा घेऊन निघाला. यावेळी त्याने हात स्वच्छ धुतलेत की नाही असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. हा व्हिडिओ एका इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे, ज्यात एक तरुण सांगतो की मुंबई सेंट्रलला काही कामानिमित्त तो गेला असताना एका सार्वजनिक शौचालयात फेरीवाल्याने ठेवलेला इडलीचा टोप त्याला दिसला, जो पाहून त्यालाही धक्का बसला. यानंतर काही मिनिटात तो फेरीवाला शौचालयातून बाहेर आला आणि पुन्हा रस्त्यावर जाऊन इडल्या विकू लागला. यातून त्याने लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न केला की फेरीवाल्यांकडून नाश्ता करताना तो तुमच्या रिस्कवर करा, कारण मुंबईत असे अनेक इडली, मेदूवडा विकणारे फेरीवाले गल्लोगल्ली रस्त्यांवर फिरत असतात. पण ते हे पदार्थ कुठे बनवतात, बनवताना स्वच्छता पाळतात का किंवा विकताना स्वच्छतेची काळजी घेतात का की नाही याची कोणतीच माहिती आपल्याकडे नसते. तरीही मुंबईतील अनेक लोक सकाळच्या वेळी अशा फेरीवाल्यांकडे नाश्ता करताना दिसतात, त्यांच्याकडील इडली, मेदूवडा चवीने खाताना दिसतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया विषय हाटच्या पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.